गुड मॉर्निंग मित्रांनो, आज श्रावण महिन्याबद्दल जाणून घ्या. श्रावण महिना चालू झालेला आहे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून. तर श्रावण महिन्याला श्रावण हे नाव कसं पडलं, चला तर पाहूया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. चला,
श्रावण महिन्याला श्रावण हे नाव का पडलं? श्रावण हे नाव पौर्णिमेच्या आसपास श्रावण नक्षत्राची स्थिती असल्यामुळे पडले आहे. शिवपुराणात भगवान शिव यांनी स्वतः सांगितले आहे की मला बारा महिन्यांपैकी श्रावण महिना मला सर्वात प्रिय आहे, म्हणून या महिन्यात विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे आणि म्हणूनच भगवान शिवशंकराची पूजा या महिन्यात विशेष केली जाते आणि ती शुभ मानली जाते. श्रावण महिन्यात पावसाळा असतो. पुराणानुसार भगवान शिवाला अर्पण करणारी फुले आणि पाने पावसाळ्यात येतात. त्यामुळे श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाने सनतकुमारांना श्रावण महिन्याबद्दल सांगितले, मला श्रावण खूप आवडतो. या महिन्यातील प्रत्येक स्थिती व्रताची असते आणि प्रत्येक दिवस हा सण असल्यासारखा वाटतो आणि म्हणूनच या श्रावणात उपासना केल्याने शक्ती आणि पुण्य वाढते. म्हणूनच पार्वतीने तारुण्यात श्रावण महिन्यात कडक व्रत पाळले आणि शिवाला प्रसन्न करून त्याच्यासोबत लग्न केले. परंतु देवी सतीने पार्वतीच्या रूपात दुसरा जन्म घेतला होता. या जन्मात ही शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपस्या करत होती. शिवाने प्रथम सप्तऋषी पार्वतीला जाऊन शिवाच्या विषयी खूप वाईट दोष सांगितले, पण पार्वती आपल्या संकल्पावर ठाम राहिली. यानंतर महादेव स्वतः आले. त्याने पार्वतीला वरदान दिले आणि ते अंतर्धान पावले. तेवढ्यात एका मुलाचा आवाज ऐकू आला. पार्वती तपस्या करत असलेल्या तलावात मगरीने लहान मुलाचा पाय पकडला होता. पार्वती तिथे पोचली आणि मगरीला मुलाला सोडण्यास सांगितले. मगरीने आपले नियम सांगून नकार दिला, कारण दिवसाच्या सहाव्या प्रहरात जे काही मिळते अन्न बनते. त्यावर पार्वतीने विचारले, हो सोन्याच्या बदल्यात तुला काय हवे आहे? मगर म्हणाले, जर तू मला तुझ्या तपश्चर्येचे फळ the less तर मी मुलाला सोडून जाईन.
मग पार्वती ताबडतोब तयार झाली. पण मगरीने तिला तिच्या कठोर तपश्चर्येचे फळ मुलासाठी का देत आहे हे समजावून सांगितले. तरीही पार्वतीने दान करण्याचा संकल्प केला. असे करताच मगरीचे शरीर चमकू लागले. अचानक बाळ आणि मगर दोघेही गायब झाले आणि त्याच्या जागी शिवाचे दर्शन झाले. पार्वतीने शिवाला विचारले, तुम्ही इथं कसं काय होता? मगर आणि मुलगा होता. मग शंकर यांनी सांगितले, मी तुमची परीक्षा घेत होतो. आता परत तुम्हाला तुमच्या तुमच्या करण्याची गरज नाही, तपश्चर्या करण्याची गरज नाही नव्हती. शिवाला कामातक असेही म्हटले जाते. त्यामागे एक कथा आहे. तारकासुरला देवाकडून दोन वरदान मिळालेले होते. पहिले, तिन्ही लोकांमध्ये त्याच्यासारखा बल बलवान कोणी नसावा. दुसरा म्हणजे शिवपुत्र त्याला मारू शकतो. तारकासुरला माहीत होते की देवी शक्तीच्या मृत्यूनंतर शिव समाधीत गेले होते. त्यामुळे शिवाचा पुत्र होणे अशक्य होते. वरदान मिळाल्यावर तारकासुराने तिन्ही जग जिंकले. असे म्हटले जाते की भगवान शिव श्रावण महिन्यात पृथ्वीवरील आपल्या सासरी गेले होते. तिथे त्यांचा जल अभिषेक केला होता आणि आताही भगवान शिव श्रावण महिन्यात आपल्या सासऱ्यांच्या घरी येतात आणि म्हणूनच भगवान शिवाला श्रावण महिना खूपच प्रिय आहे. श्रावण महिन्यात स्त्रिया शुक्रवार उपवास करून त्या दिवशी जिवंतीची पूजा यासह व्रत लक्ष्मीचे व्रत केले जाते. लक्ष्मी देवीचे पूजन केले जाते जाते. तसेच येण्याच्या शेवटच्या शुक्रवारी व्रताची कथा वाचून सवासणी बायांची खणा नारळ ओटी भरली जाते आणि पूजेची समाप्ती करतात.